फुलंब्री खुलताबाद रोड तसेच छत्रपती संभाजीनगर सिल्लोड रोडवर फुलंब्री नगर पंचायत हद्दीमध्ये मुख्य रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं असून अतिक्रमण धारकांनी येत्या 8 दिवसांमध्ये अतिक्रमण न काढल्यास प्रशासनाच्या वतीनं कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं तालुका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. पाहूयात. या संदर्भात तालुका प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार डॉक्टर कृष्णा काणगुले, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, बांधकाम विभागाचे शुक्ला, तलाठी गायकवाड यांच्यासह तालुका प्रशासनातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी संक्रांतीच्या मुहूर्तावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. प्रथम दर्शनी अतिक्रमण धारकांना समजावून सांगत आपापले अतिक्रमण काढण्याचे सांगून त्यांना नोटीस देण्यात आले असल्याचं यावेळी सांगितलं गेलं होतं. तर येत्या 8 दिवसांमध्ये मुख्य रस्त्यावरील सर्व अतिक्रमण काढून मुख्य रस्ता मोकळा करणार असल्याचं मुख्याधिकारी भालेराव यांनी सांगितलं. एकूणच फुलंब्री शहरातील मुख्य रस्त्यावर अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमण केलं असून त्यात व्यावसायिकांची वाहने, ग्राहकांची वाहने, त्याचप्रमाणे फळ विक्रेते यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं असून या सर्वांनी मुख्य रस्त्यावरच आपापली दुकाने थाटली असून तालुका प्रशासनाच्या वतीनं संक्रांतीच्या मुहूर्तावर सर्वांना समज देऊन अतिक्रमण काढण्यास सांगितले. जर येत्या 8 दिवसांमध्ये अतिक्रमण न काढले तर प्रशासनाच्या वतीनं कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं तालुका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.